आयोगाचा आयुक्त कोण असेल ही नेमणूक ते करतील. यांनी काय करावं? यांनी कायद्यात बदल करून टाकला. काय बदल केला की त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान राहतील पण सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश राहणार नाही, त्यांना काढून टाकलं. माझं जनतेला आव्हान आहे कळकळीचं, बघा बरं, सरन्यायाधीशांना काढून टाकलं, विरोधी पक्ष नेते, देशाचे पंतप्रधान, मग आता सरन्यायाधीशांच्या जागेवर कोण? तर तिथं देशाचे पंतप्रधान ज्यांना नियुक्त करतील असा मंत्री असेल. काय त्या मंत्र्याचं धाडस आहे हो देशाच्या पंतप्रधानांनी दिलेल्या निर्णयाच्या विरुद्ध? म्हणजे प्रत्येक निर्णय कसे होतील? 2 विरुद्ध 1. आम्हाला पाहिजे तो आम्ही नेमू. ही लोकशाही, ही लोकशाही सुरू आहे बरं का. आणि म्हणून आपल्याला या निमित्तानं बोलवलं, आपण हे समजून घ्या. हे सगळं जे सुरू आहे, पहिला शब्द वापरला मी, प्रत्येक पाऊल हे राजकीय असतं, सामाजिक आयुष्यात नसतं. ना मुसलमानांची चिंता आहे ना हिंदूंची चिंता आहे. चिंता फक्त सत्तेची आहे, चिंता खुर्चीची आहे. माझी खुर्ची आणि माझी, याच्या पलीकडे दुसरी चिंता नाही.
तुम्ही म्हणताय की सरकार हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न करत आहे.
हा,
तुम्ही म्हणताय की सरकार हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न करत आहे, पण महाराष्ट्रातील एक मंत्री आहेत महायुतीतले नितेश राणे, त्यांनी मागणी केली की बुरखा घालून परीक्षार्थींना प्रवेश नको परीक्षेला.
आता मी खरं तर त्या माणसावर बोलू इच्छित नाही, ते तुम्हीच दाखवता ना रे, घुसून मारीन.
कॉपीचं प्रमाण वाढतंय त्याच्यामुळे.
त्यांनी EVMचा फुल फॉर्म काय केला हो, तो जरा सांगा ना, तुम्ही सांगितलं पाहिजे. त्यांनी दिलेला EVMचा फुल फॉर्म काय?
सर, राज ठाकरेंनी आज भाषण केलंय मुंबईमध्ये आणि ते.
ही अशी माणसं, एक मिनिट जरा, अशी माणसं देशाची किंवा राज्याची राज्यकर्ती म्हणून बसतात, तेव्हा राज्य कुठे चाललंय ते पहा ना. आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा त्या सगळ्या समाजाला झुजवत आहेत. गेली 10 वर्ष हा माणूस तिथं सभागृहामध्ये आदरणीय उद्धवजींच्या मार्गदर्शनानुसार त्या आरक्षणावर मी बोलतोय. माझं अगदी आताच नव्हे, हे आता सुरू आहे ना, त्याच्या अगोदर हे माझं बोललेलं. हा आरक्षणाचा मुद्दा केंद्राचा आहे, राज्याचा नाही. कारण आमचं आरक्षण 50%, आमच्या राज्याचं आरक्षण 50%ची सीमा ओलांडून गेले. ती सीमा जर वाढवायची असेल तर तो अधिकार फक्त केंद्राला आहे. आणि त्यातही मी आणखीन सांगितलं, मी आणखीन उपकलम सांगितलं, तुम्ही जर 20% 15% जे काही वाढवायचे ते केंद्राने वाढवावं आणि त्यामध्ये कोणत्या समाजाला घ्यावं आणि किती टक्के घ्यावं हे राज्यावर सोपवावं. कारण तुम्हाला इथले जो जाती पोटजाती माहिती नसतात. उदाहरणार्थ धनगर, त्या धनगरांसाठी मी भांड भांड भांडतो की ते धनगड आहे, धनगड आणि इथं धनगर, र आणि ड या एका अक्षरासाठी आमच्या धनगरांना आरक्षण मिळत नाही. मग ते कोण केलं पाहिजे? राज्यानं करू द्या, राज्याने रिकामी शिफारस करू द्या, ही मराठ्यांना एवढं, धनगरांना एवढं, आणखीन कोणी उपजाती असतील त्या सगळ्यांना, आदिवासींना एवढं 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 करा आणि ते काय 20% होतील ते एकदाच हा विषय संपवून टाका. संपवलं तर राजकारण कसं चालेल हो? तुम्ही झुंजा, तुम्ही आपसात भांडत राहा, आम्ही खुर्चीवर बसतो.
त्यामुळे त्यांनी जे विधान केलं ते कितपत योग्य आहे? बुरखा घालून विद्यार्थ्यांना प्रवेशच देऊ नये असं म्हटले त्यांनी.
हा
बुरखा घालून परीक्षेत त्या मुस्लिम विद्यार्थिनी येतात, त्यांना प्रवेशच देण्यात येऊ नये परीक्षा सेंटरमध्ये.
बघा आता तुम्ही काय म्हणता, मग तुम्ही काय म्हणणार याच्यावर?
आणि त्याचं कारण असं सांगितलं की कॉपीचं प्रमाण वाढतंय त्याच्यामुळे, बुरक्यामुळे कॉपीचं प्रमाण वाढू शकतं असं वाटतं.
परीक्षा हा विषय तर आणखीन भयानक आहे. आत्ता तुम्हाला काल, आता मगाशी मला एका पत्रकाराने विचारलं, MPSCचा पेपरची 40 लाख रुपये मागितले. आम्ही MPSCचे पेपर देतो, 40 लाख रुपये द्या. तो कोणतरी एक मोठा एजंट असणार, तो 40 लाख रुपये देणार आणि कोट्यावधी रुपये कमवून लोकांना विकणार प्रश्नपत्रिका. ही आमच्या किती परीक्षा आजपर्यंत रद्द झाल्या. कारण खरं तर तुम्ही आहे ना चौथे स्तंभात, तो चौथा स्तंभ सुद्धा जरा डळमळीत आहे सध्या. प्रार्थना करतो, सत्य दाखवा, सत्यमेव जयते.
सर, राज ठाकरेंनी मुंबईत आज भाषण केलंय आणि त्यात ते असं म्हटलेत की EVM Ajit पवारांच्या 4-5 जागा येतील असं वाटलं होतं, त्यांच्या 40-42 आल्या. या EVMचं काही खरं नाही, लोकांनी आपल्याला मतं दिलीत, ती गेलीत कुठं हे काही कळत नाही. इतका काळ मागचा जेव्हा शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी EVMच्या संदर्भामध्ये बोलत होते तेव्हा त्यांनी त्याच्यावरती काही प्रतिक्रिया दिली नाही. आता ते लेट आलेत का? आणि तोंडासमोर मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत, याचं कारण काय आहे? हा स्टँड.
बघा असं आहे, उशिरा का होईना सत्य तर बोलले. आम्ही म्हणतो तेव्हा तुम्ही आम्हाला सारखे राजकीय राजकीय करत राहता. EVM बद्दल सांगितलं, मी तुम्हाला मगा सांगितलंय. त्यातला एक आणखीन विषय सांगायचा राहिला, नोंदणी मतदारांची झाली, तुम्हाला आठवतं? ऑनलाईन नोंदणी केली आणि ती ऑनलाईन झालेली नोंदणी त्याचं व्हेरिफिकेशन झालं नाही की बाबा हा अरविंद सावंताचं नाव आलंय, आता तू कुठे राहतो, राहतो की नाही माहिती.